आज जिल्हा परिषद पुणे बांधकाम विभागातर्फे इंदापूर, बारामती, दौंड, शिरूर, हवेली, पुरंदर या सहा तालुक्यातील कामांचे ऑनलाईन पद्धतीने लकी ड्रॉ करण्यात येत आहे. त्यापैकी बारामती तालुक्यातले कारखेलचे दोन कामं आहेत, तर ते ग्रामपंचायतीची मागणी असल्यामुळं पुढच्या वेळेला त्या दोन कामाऐवजी दुसरे दोन कामं दिले जातील. तर ऑनलाईन आता ड्रॉ करण्यास अध्यक्षांच्या परवानगीने मी
ते हे करा, यादी दाखवा.
सुबेमध्ये किती काम आहेत
बेचाळीस.
दाखवा. ही बेचाळीस कामं आहेत, आपल्या समोर डिस्प्ले झालेला आहे. बेचाळीसच्या समोर इंटरेस्ट पण आलेले आहेत आणि येतोय.
मजूर संस्थांसाठी अठरा काम आहेत, त्याची यादी दाखवा, डिस्प्ले करा.
किती इंटरेस्ट आलाय?
अडतीस, सहा, आठ, पंधरा, चौदा.
चला, अठरा काम आहेत. बेचाळीस आणि अठरा साठ कामांचा ड्रॉ आहे ना?
हम्म.
तर बेचाळीसचा ड्रॉ काढा पहिला. हम्म हम्म
बेचाळीस कामांचा ड्रॉ आता झालेला आहे. आता सोसायटीचे अठरा कामांचा ड्रॉ.
बेचाळीसचं हे दाखवा, यादी दाखवा. येस, या सर्वांचं अभिनंदन आणि सात दिवसाच्या आतमध्ये सगळी कागदपत्र पूर्ण करून वर्क ऑर्डर घेऊन जायचे. जर सात दिवसामध्ये कागदपत्र पूर्ण नाही केली तर हे काम पुन्हा पुढच्या ड्रॉला घेणार आम्ही. मजूर सहकारी संस्थांचे हे अठरा कामं आहेत. आता आपण याचा ड्रॉ काढतोय. ड्रॉ पूर्ण झालेला आहे. अशा पद्धतीने मजूर सहकारी संस्थांनी पण इमिजिएटली बरं हे करायचं आहे. सात दिवसामध्ये कागदपत्र पूर्तता करून पुढच्या सोमवारपर्यंत वर्क ऑर्डर झाल्या पाहिजेत. तसं प्रोसिडिंगला घ्या.
प्रश्न एक मुळशीचा एक राहिलेला आपला जिल्ह्याचा ड्रॉ.
मुळशीचा एक जिल्ह्याचा ड्रॉ मागच्या आठवड्यातला राहिलेला आहे, मजूर सहकारी संस्थांचा ना,
हा, बावीस नंतर आहे.
बावीस कामं आहेत. तर ह्याला जिल्ह्यावरून प्रतिसाद आलेला आहे, त्याचा ड्रॉ आपण काढतोय. बावीस काढा, तोही ड्रॉ पूर्ण झालेला आहे. अशा तऱ्हेनं दक्षिणचे साठ कामं आणि मजूर सहकारी संस्थांचे उत्तरचे बावीस कामं, असं ब्याऐंशीचा आपण ड्रॉ आता पूर्ण केलेला आहे. पुढच्या सोमवारपर्यंत त्यांच्या वर्क ऑर्डर झाल्या पाहिजेत. Okay, thank you.